Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Bolly Bimbo. Bolly बिंबोचा मराठीत अर्थ बॉलिवूडचे आकर्षक, मोहक परंतु बिनडोक तरुणी, आकर्षक परंतु निर्विवाद किंवा लबाडी युवती किंवा अभिनेत्री, मूर्ख व्यक्ती होत आहे. बॉली बिंबोला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The actress called her a Bolly Bimbo. दुसरा वाक्य आहे, She is a Bolly Bimbo of the industry. तिसरा वाक्य आहे, She looks like a Bolly Bimbo. चौथा वाक्य आहे, She is a Bolly Bimbo girl in the fantasy world.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.